सतीश भाऊ पवार यांना विनंती आहे की हे सत्कार होईपर्यंत आपण या ठिकाणी मंचकावरच थांबा. मित्र हो, ज्या मान्यवरांचा आपण सत्कार करतो आहोत हे विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत, समाजाचं भूषण आहेत. यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळात येणारी पिढी घडेल ही अपेक्षा. सर्वप्रथम ज्यांचा सत्कार या ठिकाणी आपण करणार आहोत, आदरणीय माननीय सिद्धार्थजी खरात साहेब, खरात साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी मी मूकनायक फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय सतीश भाऊ पवार यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय खरात साहेब यांना या ठिकाणी सन्मानित करावं. विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, नावाजलेले आणि समाजासाठी रस्त्यावर येऊन काम करणारी मंडळी आहे. समाजाला यांच्या कार्यातून प्रेरणा मिळावी, येणारी पिढी पुन्हा तशी घडावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की माझा समाज हा संपूर्ण विश्वामध्ये चमकणारा समाज असला पाहिजे, ते स्वप्न येणाऱ्या काळामध्ये या मान्यवरांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन येणारी पिढी पूर्ण करेल ही अपेक्षा मूकनायक फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आपण करतो आहोत. आदरणीय सिद्धार्थजी खरात साहेब यांचा सत्कार सतीश भाऊ पवार करत आहेत. यांचा सुद्धा सत्कार स्वागत आदरणीय सतीश भाऊ पवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अगदी प्रतिकूल परिस्थितीतून उपजिल्हाधिकारी या पदापर्यंत पोहोचणारे आदरणीय सिद्धार्थजी भंडारे साहेब यांच्या एकंदर जीवन कार्यातून आणि त्यांनी मिळवलेल्या यशातून खऱ्या अर्थानं समाजानं प्रेरणा घ्यावी. आमची स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी पिढी या प्रेरणेतून खरंच नव्यानं या जिल्ह्याचा ठसा पुन्हा जगासमोर उमटवेल ही प्रेरणा या सत्कार समारंभातून नव्या पिढीने घेतली पाहिजे. यानंतर आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक नारायणरावजी जाधव येळगावकर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी आदरणीय सतीश भाऊंच्या हस्ते या सत्काराचा स्वीकार करावा. काळ्या लेकी ही कविता आदरणीय नारायणरावजी. टाळ्यांची उणीव भासू देऊ नका, आपली संख्या जास्त आहे आणि टाळ्यांचा आवाज तेवढा कमी येतो आहे. फोटो काढणाऱ्यांना विनंती आहे, लाईव्ह प्रक्षेपण सुरू आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहात त्यामुळे हे प्रक्षेपण, कारण लाईव्ह प्रक्षेपण होत असताना हे मातृ वैभव सत्कार या ठिकाणी शेणगोटे खाऊन आज समाजाची ही अवस्था आम्ही बघतो आहोत. आमच्या मुली कुठल्याच क्षेत्रात मागं नाहीत, त्यांनी प्रत्येक क्षेत्रात यश संपादन केलेलं आहे. आदरणीय डॉक्टर पंजाबरावजी हिरे जे बुलढाण्याला सुपरिचित आहेत यांचा सत्कार या ठिकाणी आदरणीय सतीश भाऊ पवार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नावाजलेलं एक मोठं नाव समाजभूषण आदरणीय डॉक्टर पंजाबरावजी हिरे यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये जी दुरी आहे ती दूर व्हावी. या मान्यवर इथं सत्कार होत असताना यातून प्रेरणा खऱ्या अर्थानं समाजानं घ्यावी हा एकच प्रमुख उद्देश मूकनायक फाउंडेशनच्या माध्यमातून हा सत्कार सोहळा आयोजित करण्यामागे आहे. यार लक्ष्मणजी साळवे माजी सैनिक सामाजिक कार्यकर्ते यांना सुद्धा विनंती की त्यांनी सतीश भाऊ पवार यांच्या हस्ते या सत्काराचा स्वीकार करावा. म्हणून चालणार नाही, आमची लढाई आता अंतर्गत सुद्धा आहे, कारण संकट केवळ सैन्यापुरती मर्यादित राहिलेली नाही, देश अंतर्गत सुद्धा समाज अंतर्गत सुद्धा त्या अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे या माजी सैनिकांच्या माध्यमातून सुद्धा आणि समता सैनिक दलांची सलामी आपण बघितली, या सर्व सैनिकांच्या सन्मानात जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. जिल्ह्याचं वैभव, उद्योजक क्षेत्रात नावाजलेलं नाव अमोलजी हिरोळे यांचे सुपुत्र अर्चितजी हिरोळे, डॉक्टर अर्चितजी हिरोळे यांनी सुद्धा आमच्या सत्काराचा स्वीकार करावा. डॉक्टर अर्चित हिरोळे हे येणाऱ्या काळामध्ये हिरोळे परिवाराचं नाव सुद्धा भारताच्या नकाशावर उंचावतील. मूकनायक फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय सतीशभाऊ पवार यांच्या हस्ते अर्चितजी हिरोळे साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. उद्योजक क्षेत्रात सुद्धा आमच्या येणाऱ्या पिढीनं नाव मोठं करावं, जिल्ह्याचं नाव मोठं करावं आणि जगाच्या पाठीवर या बुद्ध ठाण्याचं नाव पुन्हा चमकावं ही रास्त अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.